तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यात 27 सप्टेंबर 2025 रोजी कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस, जोरदार पाऊस व त्याचबरोबर विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती प्रादेशिक हवामान केंद्र यांनी अधिकृतपणे दिलेली आहे. ही माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर हा तुम्ही पाहू शकता आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे की ज्याच्यावरती 27 सप्टेंबर 2025 रोजी कोणकोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे त्याविषयीची शक्यता, त्याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी दिलेली आहे. ती आता आपण येथे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सुरुवातीला तुम्ही येथे पाहू शकता हा जो पूर्ण कॉर्नर आहे की ज्याच्यामध्ये गोंदिया असेल, त्यानंतर भंडारदरा, नागपूर, वर्धा, त्यानंतर अमरावती, अकोला आणि येथे तुम्ही पाहू शकता गडचिरोली. हे जे जिल्हे आहेत हे सर्व जिल्हे येलो अलर्टमध्ये देण्यात आलेले आहेत, म्हणजे येथे सतर्कतेचा इशारा आहे व त्याचबरोबर याच्यावरती विजेचा साईन हा देखील देण्यात आलेला आहे. म्हणजे या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट व या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस हा होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी वर्तवलेली आहे. आता त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता हे जिल्हे आहेत, हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला हे जिल्हे आपण पाहूयात. तर या जिल्ह्यांमध्ये येथे असणार आहे चंद्रपूर, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, त्याबरोबर बीड, परभणी, हिंगोली आणि त्यानंतर अहिल्यानगर. हे जे जिल्हे तुम्ही पाहू शकता या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट, पण या जिल्ह्यांसाठी जो आहे तो ढगाचा साईन येथे देण्यात आलेला आहे. म्हणजेच या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट असून त्याचबरोबर मुसळधार पावसाची देखील शक्यता या जिल्ह्यांसाठी वर्तवण्यात आलेली आहे. तर तुम्ही आता येथे खाली पाहू शकता येथे काही जिल्हे आहेत त्यामध्ये नांदेड, लातूर व धाराशिव हे जे आहेत यांच्यासाठी ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. म्हणजेच तुम्ही ऑरेंज अलर्ट येथे पाहू शकता, बी प्रिपेअर्ड टेक ॲक्शन. येथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी वर्तवलेली आहे. म्हणजे 27 तारखेला या ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे किंवा पडण्याची शक्यता आहे व त्याचबरोबर येथे टेक ॲक्शन घेण्याची गरज आहे, बी प्रिपेअर्ड राहण्याची, सतर्क राहण्याची देखील गरज आहे. हे आहे ऑरेंज अलर्टमधील जिल्हे. त्यानंतर आता तुम्ही येथे पाहू शकता येथे आहे, येथे वर जिल्हे तुम्ही येथे पाहू शकता, त्यामध्ये बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर अहिल्यानगर आहे, त्यानंतर नाशिक, धुळे व नंदुरबार. यामधील धुळे व नंदुरबार हे जे दोन जिल्हे आहेत हे जिल्हे ग्रीन अलर्टमध्ये आहे, म्हणजे येथे इशारा देण्यात आलेला तर नाही, नॉर्मल आहे व त्याचबरोबर यांच्यावरती विजेचा साईन म्हणजेच येथे विजेच्या कडकडासह पाऊस होण्याची शक्यता या दोन जिल्ह्यांसाठी आहे. व त्याचबरोबर हे जे उर्वरित जिल्हे आपण पाहिले की ज्यांना येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे व त्याचबरोबर या जिल्ह्यांवरती विजेचा साईन आहे, म्हणजेच या जिल्ह्यांसाठी सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर विजेंच्या कडकडासह पाऊस येथे होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी वर्तवलेली आहे.
आता त्यानंतर आता आपण इथे पाहूया, इथे आहे पालघर आणि त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर व सोलापूर झालेला असेल तर किंवा सोलापूर हे जे जिल्हे आहेत हे येलो अलर्टमध्ये तर आहेच व त्याचबरोबर यावरती ढगाचं साईन आहे. म्हणजेच या जिल्ह्यांसाठी हे जे जिल्हे येथे तुम्ही पाहू शकता या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर येथे मुसळधार पाऊस होण्याची देखील शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी वर्तवलेली आहे. त्यानंतर आता तुम्ही हा जो आहे तो ऑरेंज अलर्टमधील सर्व भाग हा तुम्ही येथे पाहू शकता की ज्यामध्ये ठाणे, रायगड, मुंबईचा काही भाग, त्यानंतर पुण्याचा देखील काही भाग व त्याचबरोबर साताऱ्याचा देखील काही भाग आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे व कोल्हापूरच देखील थोडाफार भाग आहे. या भागांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. Be prepared and take action अशा प्रकारचा इशारा या जिल्ह्यांसाठी देण्यात आलेला असून या जिल्ह्यांमध्ये 27 तारखेला मुसळधार पाऊस होण्याची देखील शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्र यांच्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हा आहे आपला पूर्ण महाराष्ट्राचा नकाशा की ज्या नकाशावरती 27 तारीख या तारखेला पावसाचा अंदाज कशा प्रकारे सर्व जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातील असणार आहे त्याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. माहिती देताना जर एखादा जिल्हा जरी हुकलेला असेल तर तुम्ही येथे पाहू शकता. आपल्याकडून चूक म्हणजे चुकीने तो जर राहिला असेल तर त्यानंतर देखील आपण येथे सर्व जिल्हे पाहू शकता व सर्व जिल्ह्यांसाठी दिलेले अलर्ट देखील पाहू शकता. तर हे अलर्ट कशासाठी असतात व त्याचबरोबर याचे जे साईन असतात ते कसे असतात, जेथे ज्या ज्या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट आणि ढगाचा साईन आहे तेथे बी अवेअर सतर्कतेचा इशारा व तेथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता व ज्या ज्या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट आणि त्याच्यावरती विजेचं साईन आहे त्यांच्यासाठी देखील सतर्कतेचा इशारा व पाऊस जो आहे तो विजांच्या कडकडासह होऊ शकतो अशी माहिती मिळते. त्यानंतर राहिला ऑरेंज अलर्ट. ऑरेंज अलर्ट अशा प्रकारे आहे, बी प्रिपेअर्ड टेक ॲक्शन आणि तेथे देखील काही भागांमध्ये म्हणण्यापेक्षा सर्वच भागांमध्ये ढगाचं साईन आहे. म्हणजेच जेथे जेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे त्या त्या सर्व जिल्ह्यांमध्ये जो आहे तो मुसळधार पाऊस हा होणार आहे. आणि उर्वरित जे दोन जिल्हे आहेत की ज्यांना ग्रीन कलर म्हणजे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे त्यांच्यासाठी नो वॉर्निंग नो ॲक्शन, पण तेथे विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळेल, पाऊस देखील पाहायला मिळेल. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी 27 तारखेचा जो पावसाचा अंदाज आहे त्यासाठी दिलेली आहे. तर ही होती याविषयीची संपूर्ण माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजेच हवामान अंदाजाची पुढची अपडेट ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.